नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
हॅलो, आता आम्ही लग्नाला जात आहे. माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे, तर आमच्या सगळ्या तयाऱ्या वगैरे झालेल्या आहे. बॅग वगैरे पूर्ण.
चला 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 चला.
आई पण आहे सोबत.
चला चला.
नाही नाही, तुम्ही हे पकडा, मी दोन, मी हे पकडतो, तुम्ही दुसरी पकडा.
हे आहे कुलप. नाही, बाहेरच आहे.
छोटू पण येत आहे आमच्यासोबत.
आम्ही गाडीमध्ये चाललोय आता.
लग्नाला.
लग्नाला, मग अकोल्याला जाईन.
आणि आम्ही सगळे गाडीमध्ये बसलो आणि निघालो.
चालू आहे मग आता गाडीमध्ये बसलो आहे आणि गाडी चालू झालेली आहे. सोबत आई आहे, बाबा आहे माझे आणि विहान पण आहे, आरती पण सोबत बसलेली आहे.
आणि आणि पप्पा पण आहे, पप्पा गाडी चालवत.
आणि माझा भाऊ आहे, गाडी ड्राईव्ह करत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे सगळेजण.
भाऊ गाडी चालवत आहे. गाडीमध्ये छान गाणे वगैरे पण लावले होते, जुने गाणे गोविंदाचे. माझ्या भावाला खूप आवडतात, तर त्यांनी ते गाणे लावले आणि आम्ही खूप एन्जॉय करत गाडीमध्ये निघालो. मग रस्त्याने जाताना छानपैकी छोटू खूप एन्जॉय करत होता. गाणे वगैरे लावले होते गाडीमध्ये, तर त्याला खूप छान वाटत होतं आणि तो डान्स वगैरे पण करत होता.
हेलो गाइस, गाड़ी चल रही है और हम जा रहे हैं, मुझे पप्पा के अकोला के घर ही जा रहे हैं और वहाँ पे बहुत
क्या करने वाला है तू वहाँ पे?
खेलने वाला है.
खेलने वाला है, अच्छा.
आम्ही आता आलो आहे त्याच्याकडे, भावाकडे घरी.
या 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 या. आजी आली.
कोण आहे, कोण आहे, कोण आलं, कोण आलं? अनुकडे कोण आलाय?
कोण आलं?
आ? अनुकडे कोण आलाय?
आणि पोहोचल्याबरोबरच अनुला पण खूप कसं तरी होत होतं आम्ही सगळ्यांना, आमच्या सगळ्यांना बघून. आणि आल्याबरोबर मुलांनी खेळायला पण चालू केलं. माझ्या भावाला मोठ्याला दोन मुलं आहे आणि एक आमच्यासोबत होता छोटू. तिघं जणांची खूप जमली आणि छान खेळायला त्यांनी सुरुवात केली.
148 व्ह्यू झाले त्याचे, हं. 100 पहिला पहिला व्हिडिओ. म्हणजे आता हे त्याचं नाही, आता ते थोडंसं उतरलं ते.
हॅलो, काय करताय? या ना गार्डन मध्ये छान. अनुज, हॅलो, हाय हाय कर, हाय कर. इकडे ना गार्डन मध्ये.
गार्डनमध्ये छान झाडं वगैरे लावले होते, भाजीपाला वगैरे लावलेला होता आणि पपईचे झाडं वगैरे पण खूप लावले होते. सगळ्या झाडाला पपया वगैरे लागले होते.
हाय. जास्त लांब नको जाऊ म्हणा, इकडे वापस ये. तिकडे लांब नका जाऊ, इकडे इकडे.
गार्डनमधली ही सर्व झाडे त्यांनी घरीच लावली होती. पपईचे वगैरे झाडं आणि भाजीपाला वगैरे त्यांनी स्वतःच लावलेला आहे घरी. त्याला पण खूप आवड आहे झाडांची.
हाय हाय.
तुमच्या शेंगा लागला मस्त, बारीक बारीकच झालेल्या आहे. ठीक आहे बंद.
इथे छोटे छोटे पपीज पण होते खूप सारे आणि ते सगळे मागे लागून पायाला चाटत पण होते. त्याच्याच्यानं सगळे इकडे तिकडे पडत होते. खूप क्यूट होते छोटे छोटे आणि सगळे मागे लागत होते.
ये ना, घसरगुंडीवर येतं ना. ये मग लवकर, ये मग लवकर.
आता आम्ही सगळं गार्डन फिरून आलो आहे. तर इथे खेळणे वगैरे आहे मुलांसाठी. हळूहळू ये.
गार्डनमधून आल्यावर सगळेजण थकून गेले होते. त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. छान स्नेहाने चिवडा वगैरे बनवला होता, तर सगळ्यांनी चिवडा वगैरे खाल्ला, मुलांनी पण चिवडा वगैरे खाल्ला.
आणि मी माझ्या भावाकडे आली. आम्ही असा दिवसभर छान प्रकारे एन्जॉय केला आणि गार्डनमध्ये वगैरे फिरलो आणि छान तिथे पपीज वगैरे होते. मुलांनी छान पाळण्यावर वगैरे आणि झुल्यावर वगैरे पण छान तिथे खेळले आणि घसरगुंडीवर वगैरे फिरले आणि छान मज्जा केली, खूप धमाल केली. तर आता संध्याकाळी माझ्या बहिणीच्या लग्न आहे, तर संगीतचा प्रोग्राम आहे. आता मी तिथे जाणार आहे. तर मग मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते दाखवणार आहे. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. जय गुरुदेव.